हे बघा, आमच्या इथं किती सारं पाणी भरलंय, नुसतं पाणी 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 पाणी. वाहनं बघा कशी येत आहेत. हे बघा किती सारं पाणी, पाणीच पाणी चोहीकडे. हे बघा किती सारं पाणी, पाणीच पाणी. आम्ही पाण्यातून पोहत चालण्यासारखं रस्ते झालेत आमचे नुसते. किती पाणी आहे बघून घ्या. भैया आपका फोटो निकलना है. किती सारं पाणी. कसं जायचं आम्ही पाण्यातून? कसरत, इथनं जाणं म्हणजे एक कसरत आहे यार खरंच.